कटक शोधिता मही पाठी. मग तो अस्तमान होता शेवटी कटका लागी मिळाला.
नवनाथ महाराज की जय. त्या ठिकाणी मग अशा पद्धतीनं पिंगलेला काय केलं, पिंगलेचं त्या ठिकाणी चिता जळत असते वेळेस त्यावेळेस हजर का नव्हतं, का नव्हता कोण, तो कपडे दिलेला त्या ठिकाणी जंगलामध्ये निघून गेला होता. कुठं की राजाला त्या ठिकाणी मी कपडे दिले गड्या म्हणून निरोप देण्यासाठी. पण योगायोग असा झाला की राजा ज्या ठिकाणावर होता त्या ठिकाणावरून कुठेतरी बाजूला गेल्यामुळं त्या दोघांची त्या ठिकाणी भेट झाली नाही. आणि शेवटी भेट झाली तर ती केव्हा झाली की त्या ठिकाणी दिवस माळवल्यावर संध्याकाळच्या वेळेला समजा झाली म्हणतात.
आणि त्या समय विक्रम नृपवरी सेविले होते मातुळ घर. मितुळेस जाऊनी समाचार सत्यवर्म्याचा घेतसी.
आणि त्यावेळेस योगायोग पहा, त्या ठिकाणी विक्रम राजा कुठे गेला होता की आपल्या आजोबाकडे समजा सत्य सत्यवर्मा राजाकडे गेला होता. आणि गेल्यानंतर त्या ठिकाणी विचारपूस करण्यासाठी आपल्या आजोळा गेला होता म्हणतात.
मग सुमती प्रधान चमुसहित शुक्र विक्रम रायादी प्रज्ञावंत सकळ मंडळी ज्ञान भरित रायासवी गेली ती.
त्या ठिकाणी सुमती प्रधान जो प्रधान होता त्या ठिकाणी अजून सेवक वर्ग त्या ठिकाणी त्याच्यासोबत सर्व काही मंत्रिमंडळ जेवढं होतं तेवढे सर्व त्या ठिकाणी राजासोबत त्या ठिकाणी सत्यवर्मा राजाकडे भेटण्यासाठी गेले होते म्हणतात. एकही कोणी त्या ठिकाणी उपस्थित नव्हतं.
ग्रही तितुके श्री मंडळ ग्राम जनादी रक्ष पाळ सकळ बुद्धी केवळ जाती शक्ती नातुडली.
त्या ठिकाणी काय होतं की फक्त कोण होतं, ज्या स्त्रिया होत्या तेवढ्या स्त्रिया त्या ठिकाणी उपस्थित होत्या आणि आजूबाजूचे गावातले काही व्यक्ती त्या ठिकाणी उपस्थित होते. अशा पद्धतीने त्या ठिकाणी मेन माणसं कोणी नव्हते म्हणतात.
ऐसा समयाला घडून तो त्यातही घडल्या पार विघ्न पिंगला अबुद्धीपणे रत्न देहांत पावली.
अशा पद्धतीने त्या ठिकाणी वेळ त्या ठिकाणी साधली गेली आणि वेळ साधली गेल्यानंतर त्या ठिकाणी पिंगलेच्या डोक्यामध्ये अशा पद्धतीची त्या ठिकाणी अल्पबुद्धी त्या ठिकाणी आली होती. तिच्या मनामध्ये अशा पद्धतीचे विचार येणं ती वेळ त्या ठिकाणी साधून आली होती. अशा पद्धतीने त्या ठिकाणी हे कारण होतं म्हणतात.
असो पाहिली मार्ग वाट राव भरतरी चमू नेट येऊन अवंतिके निकट ग्रामद्वारी संचारला.
आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी काय केलंय की भरतरी राजानं वाट पाहिली आणि वाट आपल्या वाटानं त्या ठिकाणी वाटायला लागले आणि लागल्यानंतर आपल्या जी नगरी होती त्या नगरीच्या दरवाजावर येऊन उभे राहिले म्हणतात.
तव ते उठोनी द्वारपाळ राया समोर झाली सकळ. आश्चर्य मानोनी उतावेळ राया प्रती वदताती.
त्या ठिकाणी काय झालं की भरतरी राजा दरवाजापाशी आला आणि आल्यानंतर त्या ठिकाणी जे द्वारपाळ होते ते द्वारपाळ काय झाले, चकित झाले, चकित झाले आणि आश्चर्य करू लागले की त्यांना माहीत झालं होतं की त्या ठिकाणी भरतरीनाथ गेले जंगलामध्ये, त्यामुळं आणि त्यांनी पाहिलं की आश्चर्य झालं आणि आश्चर्य होऊन त्या ठिकाणी पाहतच राहिले म्हणतात.
म्हणती परी कैसे रीती नम्रतरे मंजुळ करीती, मुजरे करुणी निवेदिती पिंगलेचा वृतांत.
त्या ठिकाणी राजा आला, राजा आला म्हणून त्या ठिकाणी काय केलं, सर्वांनी मुजरा केला आणि मुजरा करून त्या ठिकाणी म्हणायला लागले की महाराजा तुम्ही आपण कुठं होता. त्या ठिकाणी अशा पद्धतीची विचारपूस केली आणि पिंगलेचा सर्व वृत्तांत त्या ठिकाणी सांगायला सुरुवात केली म्हणतात.
म्हणती महाराज दिनमणी भृत्य काला वनातुनी, तो दुष्टीन हो दोन्ही वाणी ग्राम बुडविला शोकांत. परी त्या शोकाची ऊर्ध्व नळी सती पडली सुमती बळी, नरस्वामिनी पिंगला दवडली परत्र दिशी गेली से.
त्या ठिकाणी उदाहरण देऊन सांगितलं की बा काय झालं, तुम्ही हजर नव्हता, त्या ठिकाणी काय झालं की पिंगला ही काय झाली की त्या ठिकाणी म्हणजे सरणावर त्या ठिकाणी तिने काय केलं की सती गेली. अशा पद्धतीने त्या ठिकाणी सांगत असते वेळेस त्या ठिकाणी भरतरीनाथ काय बोलू लागले
तरी तियेची करोनी बोळवण आताची ग्रही आले सकळ जन, स्मशान वाटिका झाली भस्म एक प्रहर लोटला.
आणि अशा पद्धतीने काय म्हणू लागले सर्वजण की तिला काय झालं की ती त्या ठिकाणी सती गेली आणि सती गेल्यानंतर सर्वांनी तिला काय केलं की निरोप दिला, बोळवण केली अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सर्व त्या ठिकाणी दिलं. पण या घटनेला जवळपास तीन तास म्हणजे एक प्रहर म्हणजे ती जवळपास तीन तास झालेले आहेत आणि सर्वजण त्याला वाटा लावून घरी आले आहेत असे म्हणत आहे
गोपाल कृष्ण भगवान.
की राजा तुम्ही काय करता, सर्वांना सांगता, सर्वांना समजून सांगता, त्या ठिकाणी तुम्ही ज्ञानी आहात, तुम्हाला सगळं कळतंय, सर्व लोकांना तुम्हीच त्या ठिकाणी समजवता आणि तुम्ही जर असे रडत बसले तर कसं, त्या ठिकाणी रडू नका, होणारी गोष्ट होतच असते अशा पद्धतीने त्या ठिकाणी समजवू लागले.
म्हणती महाराजा भविष्योत्तर होऊन गेले ते होणार, तयाचा शोक करणे चतुर योग्य आम्हा दिसेना.
त्या ठिकाणी भविष्यामध्ये जे लिहिलेलं आहे ते होणारच, ते कोणाला टळणार नाही. आणि राजे साहेब तुम्ही काय करा की हे जे होणार आहे ते झालेलं आहे, याच्यामध्ये शोक करण्याची गरज नाही, ही होणारी येणे जाणारी अशी गोष्ट होतच राहणार आहे. अशा पद्धतीने त्या ठिकाणी प्रत्येक जण शांतवना देऊ लागला.
अशाश्वताचा शोक करनिया तरी काय शाश्वत आपुले जिने, पिंगला गेली आपणही जाणे कदा काळी सुटेना.
त्या ठिकाणी आणि काय आहे की आपलं हे जीवन काय आहे निरर्थक आहे, म्हणजे याच्यामध्ये जीवनामध्ये काही नाही. आपण काय आहे, पिंगला गेली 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 म्हणाल्या रडाल्या, आपल्याला तिथंच जायचंय. अशा पद्धतीने त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा शोक करण्याची गरज नाही. अशा पद्धतीने सांत्वना राजाला वारंवार देऊ लागले म्हणतात.
पहा आपुले पूर्वजा पार मृत्यू पावले समग्र, एकामागे एक सर्वत्र गेले न राहिली मेदिनी.
अशा पद्धतीने त्या ठिकाणी बोलू लागले की आता एवढं तर सांगितलं, पण अजून म्हणू लागले आपले पूर्वज त्या ठिकाणी आजा पंजा त्या ठिकाणी तिथपासून सगळेजण काय झाले, कसे कसे गेले, सर्वजण गेले, काय राहिलं, काही राहिलं नाही. अशा पद्धतीने असं सांत्वना त्या ठिकाणी देऊ लागले म्हणतात.
की आजा गेला ना तू उरला, ऐसे कोणी पाहिला, तरी अशाश्वताचा घट भरला, रिता होय क्षण मात्रे.
त्या ठिकाणी अशाश्वताचा जो घट असतो तो भरलेला आहे, तो एक वेळेस रिकामा होणारच आहे. कसं आहे, त्या ठिकाणी आजा गेला आणि नातू राहिला असं कुठं झालंय काय? त्या ठिकाणी नाताचाही नंबर त्या ठिकाणी लागणार आहे, जाणारच आहे. अशा पद्धतीने हे मृत्यू लोक आहे असंच लोक त्याला सांगू लागले म्हणतात.
तरी हे सकळ अशाश्वतपण पूर्ण मानिती ज्ञानवान, तरी तयाचा शोक करून व्यर्थ जीवा कष्टविता.
हे सर्व शाश्वत आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काही नाही. काय आहे की हे जे आहे ते ज्ञानवान लोक जाणतात आणि ज्ञानवान लोक जाणतात म्हणून याच्यामध्ये समाधानी असतात, कुठल्याही प्रकारचं दुःख करत नाही. अशा पद्धतीने त्या ठिकाणी राजाला पटवून उदाहरण देऊन त्या ठिकाणी सांगू लागले म्हणतात.
आहा पाहती जपी तपी सिद्ध साधक नाना रूपी, कोण वाचले देह संकल्पी मृत्युभुवनी महाराजा.
मग काही जण म्हणू लागले जप तप केलेले तपी ज्ञानी लोक जे होते त्या ठिकाणी ऋषी मुनी होते ते तरी वाचले काय? ते सुद्धा या ठिकाणी या पृथ्वीकडे कोणी आहे का असं वाचलेलं? कोणी त्या ठिकाणी वाचलेलं नाही. जन्माला आलं ते म्हणजे मरणारच, त्याच्यामध्ये अशा कुठलीही बात म्हणजे गोष्ट नाही. अशा पद्धतीने त्या ठिकाणी वारंवार सांगू लागले म्हणतात राजाला.
तरी जी जी जाईल घडी ती सुखाची जमानावी प्रौढी, ईश्वर नामी ठेवणी गोडी, चित्त स्थिर असावी.
मग काय करायचं आहे आता, जे जे टाइम जेवढा भेटला तेवढं तेवढं त्या ठिकाणी चांगलं राहायचं, सुखानं राहायचं. त्या ठिकाणी त्या टायमामध्ये काय करायचं, देवाचं स्मरण करायचं, देवाचं नाव घ्यायचं आणि त्या पद्धतीने राहायचं, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. अशा पद्धतीने राजाला बोलू लागले म्हणतात.
ऐसे
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
ऐसे बोधिता सर्वही जग, युक्ती प्रयुक्ती नाना बोध. परिरायाचे हृदय चांग, शोक काजळी उजळेना.
अशा पद्धतीने युक्ती त्या ठिकाणी प्रयुक्त्या करू लागले, सर्व काही सांगू लागले आणि सगळ्या पद्धतीने सांगून त्या ठिकाणी त्याचं समाधान करू लागले म्हणतात.
मग ते ग्रामीचे सकळ जन थकीत झाले बोध करून, एका मागे एक उठून आपुल्या सदना सेविती.
आता काय करू लागले की प्रत्येक जण जवळ येऊ लागले, सांगू लागले, सर्व शांतवन करू लागले आणि शांतवन करते वेळेस त्या ठिकाणी लोक थकून गेले सांगून सांगून. आता थोडे वेळ बसले आणि हळूहळू हळू उठू उठू आपल्या घरला जाऊ लागले म्हणतात.
असो ती लोटली रात्री उदया लाग बसती, पिंगला चितेची पाहुनी शांती पावक झाला अदृश्य.
त्या ठिकाणी काय झालं मग आता रात्र झाली, रात्र झाली आणि सकाळी पुन्हा उजळलं आणि उजळल्यानंतर काय झालं की मग सगळेजण त्या ठिकाणी आपण त्या चितेच्या ठिकाणी काय झालं होतं, सर्व जे अग्नी होता त्या ठिकाणी विजला होता आणि सर्व शांत झालं होतं म्हणतात.
मग तो मानून दुसरा दिन पुन्हा पातले आप्त जन, उत्तर क्रिया संपादोन अस्ति मिलन केले ते.
त्या ठिकाणी तो दुसरा दिवस होता आणि दुसऱ्या दिवशी सर्वजण आप्त लोक आले. आल्यानंतर त्या ठिकाणी काय केलं की राख त्या ठिकाणी ती सावरली आणि त्या ठिकाणी अस्थि जमा केल्या. अशा पद्धतीने त्या ठिकाणी उत्तर क्रिया केली म्हणतात.
ते भरतरी राव पाहुन चित्ती विचार करिता पूर्ण, घेऊ देना अस्ति संचयन स्पर्श कोणान करवी.
त्या ठिकाणी भरतरी राया पाहू लागले आणि पाहते वेळेस काय करू लागले की ती राख वगैरे सावरली पण पण त्या हस्तीला त्या ठिकाणी घेऊ देत नव्हते, हातच कोणाला लावू देत नव्हते. अशा पद्धतीची स्थिती भरतरी राजाची झाली म्हणतात.
आपण बैसोनी चिता रक्षित कोणा लावू देईना हात, मग ते आप्त जन समस्त पुन्हा गेले माघारी.
त्या ठिकाणी भरतरी राजा जवळ जाऊ देण्या गेला, कोणाला हात लावू देण्या गेला, हाडाला ते जमा करू देण्या गेला, कुठल्याही प्रकारचं काहीच करू देण्या गेला. लोक थांबले थांबले थोडा वेळ आणि काय म्हणले, सर्वजण घरी निघून गेले म्हणतात.
परितो राव तैसाची चितेता बैसता झाला दिवस रात, अन्न पाणी त्यजोनी समस्त पिंगला पिंगला म्हणतसे.
त्या ठिकाणी दोन तीन दिवस झाले, किती दिवस झाले तरी त्या ठिकाणी इथं बसला होता आणि बसल्यानंतर खाणं पिणं कुठल्याही प्रकारचं नव्हतं. ती चिता राखी त्या ठिकाणी दोन तीन दिवस सारखं त्या ठिकाणी बसून पिंगला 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 अशा पद्धतीनं बोलत होता म्हणतात.
मग हे निर्वाणीचे वर्तमान मिथुळेसी दूत सांगती जाऊन. राव विक्रम करिता श्रवण निगत झाला तेथोनी.
त्या ठिकाणी काय झालं मग अशा पद्धतीची बातमी झाली. दोन तीन दिवस झाले. झाल्यानंतर तिकडे विक्रम राजा कुठे गेले होते? आपल्या मिथिलेला गेले होते. त्या ठिकाणी आजोळाला गेलेले असल्यामुळं त्या ठिकाणी बातमी पोहोचवली गेली आणि पोहोचवल्यानंतर विक्रम राजाला कळाला आणि लवकर त्या ठिकाणी निघाले म्हणतात.
सत्यवर्मादि शुभ विक्रम विक्रमादि सुमती प्रधान परमशोकार्णव रचून अवंतिकी पातले.
त्या ठिकाणी कोण कोण गेलतं म्हणा मिथुळेला? त्या ठिकाणी तिथं सत्यवर्मा अगोदरच होता. त्या ठिकाणी शुभ विक्रम नावाचा विक्रमाचा जो सासरा होता तो सुद्धा होता. त्या ठिकाणी विक्रम होता, त्या ठिकाणी सुमती प्रधान होता. अशा पद्धतीने सर्वजणांना त्या ठिकाणी बातमी कळाली आणि त्यामुळे ते निघते झाले म्हणतात.
मग येताची स्मशान वाटी पिंगलानोनी चित्तदृष्टी परमशोके झाला कष्टी शोका सिंधुत निमग्न. आठवी सर्व कन्येचे गुण मने मम हातीचे गेले निधान. विक्रम मने मम ग्रहीचे रत्न काळ तस्करी नेले की.
त्या ठिकाणी मग आले आणि वाटत त्या ठिकाणी स्मशानभूमी होती आणि स्मशानभूमीपाशी आल्यानंतर काय झालं की त्या मुलीचा बाप होता त्या ठिकाणी तो प्रधान, त्या प्रधानानं पाहिलं आणि प्रधानानं पाहिल्या पाहिल्या त्या ठिकाणी रडायला सुरुवात केली. आणि विक्रम राजा काय म्हणू लागले की मया घरातलंच त्या ठिकाणी धन कोणत्या चोरट्यानं चोरून नेलं, अशा पद्धतीने त्या ठिकाणी उपमा देऊ लागले म्हणतात.
आहा माऊली उभय कुळात तारक झाली भवसरितेत पुन्हा दीपाची लावी वात आदर्श कैसी झाली वो.
त्या ठिकाणी काय करू लागले की दोन्ही कुळामध्ये हिनं नाव कमवलं म्हणले या ठिकाणी या संसार सागरामध्ये या संसारामध्ये अतिशय नाव कमवलं, दिवा लावला गड्या म्हणले. अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्या मुलीला या ठिकाणी नाव काढून त्या ठिकाणी बोलू लागले म्हणतात.
आहा स्त्री कटकी अंतपुरी मुख्य मिरवित होती सज्ञान लहरी जैसा हस्ती चमू भीतरी चांगुलपण दावितसी.
अशा पद्धतीने त्या ठिकाणी अंतपुरामध्ये अतिशय चांगल्या रीतीने त्या ठिकाणी राहत होती, मिरवत होती आणि चांगल्या पद्धतीने तिचं त्या ठिकाणी सर्व काही परिपूर्ण अशा पद्धतीचं त्या ठिकाणी वागणं होतं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी सर्वजण तिचा विचार, तिचे गुण मांडू लागले म्हणतात.
रूपवंत गुणवंत सर्व लक्षणी ज्ञानवंत सूचक सदा सर्व काळ संगोपित चित्त सकळांची लक्षिकी.
त्या ठिकाणी काय होती? रूपवंत होती, नुसती रूपवंत नव्हती, त्या ठिकाणी गुणवंत होती. सर्व काही तिच्या अंगी गुण होते आणि गुण असते वेळेस त्या ठिकाणी कोणी त्या ठिकाणी म्हणत होते की बाई बाई काय आहे की त्या ठिकाणी गुणवंत आहे, सर्व त्याचे नाव घेत होते म्हणतात.
ऐसे आठवणी नाना गुण शोक करियाती रुदन. मग विक्रम नृपती पुढे होऊन भरतरी लागी समजावी.
अशा पद्धतीने त्या ठिकाणी शोक चालू होता आणि शोक चालू असते वेळेस गुण त्या ठिकाणी गाणं चालू होतं. त्या ठिकाणी तिचे वडील होते आणि विक्रम हे राजा होते, दोघंही त्या आपलं भरतरी राजा त्या ठिकाणी दोघंही त्या ठिकाणी रडत होते. त्यामुळे काय झालं, विक्रम राजा पुढे आला आणि पुढे आल्यानंतर भरतरी राजाला समजवू लागला म्हणतात.
नाना युक्ती नाना वचन भरतरीची बोधी मन, परितो नायके पिसाट मन, पिंगला पिंगला वदतसे.
नाना प्रकारच्या त्या ठिकाणी युक्ती झाल्या, त्या त्या नवीन नवीन त्या ठिकाणी अशा पद्धतीने वचनं त्या ठिकाणी बोलून दाखवू लागले आणि बोलून दाखवल्यानंतर त्या भरतरीचं त्या ठिकाणी मन वेडं झालं होतं आणि वेडं झाल्यामुळं त्या ठिकाणी ते काही ऐकत नव्हते आणि पिंगला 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 अशा पद्धतीने धामा लावू लागले म्हणतात.
परिराव बोध करिता उत्तम लोटोनी गेला दिन दशम. मग विक्रमे उत्तर क्रिया करुणा शुचिर्भूत झाला.
अशा पद्धतीने त्या ठिकाणी बरंचसं त्या ठिकाणी भरतरीनाथाला समजून सांगितलं आणि समजून सांगितल्यानंतर त्या ठिकाणी विक्रम राजानं आणि त्यानं जी उत्तर क्रिया त्या ठिकाणी बंद केलेली होती त्या ठिकाणी ती सुरुवात केली आणि त्या ठिकाणी सर्व उत्तर क्रिया पूर्ण केली म्हणतात.
या परी पुढे तेरावे दिवशी जाती भोजन दान मानेसी, सर्व उर कोणी राज्य सनासी घेवनी राव बैसला.
त्या ठिकाणी अशा पद्धतीने दहा दिवस झाले, तेरा दिवस झाले, तेरा दिवसाला त्या ठिकाणी सर्व त्या ठिकाणी जे विधी आहे, जे तेरवी आहे, अशा पद्धतीने सर्व काही जे आहे ते केलं. सगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी तिचा ते विधी उरकून घेतला आणि त्या ठिकाणी सिंहासनावर त्या ठिकाणी विक्रम राजा जाऊन बसले म्हणतात.
भरतरी न सोडी स्मशान वाटिका, धरोनी बैसला अचळनिका, जैसा वृंदे धरोनी हे का विष्णू बैसला स्मशानी.
त्या ठिकाणी काय झालं की भरतरीनाथ काय करू लागले की सगळे आले, तेरा दिवस झाले, सर्व झालं, तरी देखील त्या ठिकाणी जागा सोडण्यास तयार नव्हते, त्याच जागेवर बसून होते आणि त्यांना त्या ठिकाणी तिची आठवण त्या ठिकाणी सतत काढत होते. अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यांचं व्रत त्या ठिकाणी दिसू लागलं म्हणतात.
ऐसे पर्याचलपण मिरवता झाला मित्र नंदन, परी नित्य नित्य विक्रम येऊन बोध त्याती करीतसे.
त्या ठिकाणी जसं जसं दिवसा जाऊ लागले तसं तसं त्या ठिकाणी सूर्योदय होऊ लागला, अशा पद्धतीने त्या ठिकाणी होऊ लागलं. पण काय झालं, विक्रम नित्यदिन येऊ लागला, त्या ठिकाणी त्याला समजावून सांगू लागला आणि चल असं पद्धतीने त्या ठिकाणी म्हणू लागला, पण त्या ठिकाणी भरतरी राजा ऐकायला तयार नव्हता म्हणतात.
ऐसा बोध करिता नित्य द्वादश वर्ष लोटली सत्य. पर्णतृण भक्षोनी जीवित उदक आहारी राखिले.
त्या ठिकाणी काय झालंय की अशा पद्धतीनं म्हणून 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 विक्रम राजा थकला. अशा पद्धतीनं बारा वर्षे झाले. बारा वर्षे त्या ठिकाणी तिथंच बसलेला होता भरतरी राजा. आणि तिथं बसलेला असते वेळेस त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी जेवण वगैरे त्यांना नव्हतं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यांनी निर्वाह त्या ठिकाणी केला म्हणतात.
आहा देवा नाथ नाथा कैसे केले तो अनंता, पिंगला माझी सगुण कांता, तू ते कैसी आवडली.
त्या ठिकाणी भरतरीनाथ म्हणू लागले, आ देवा, या ठिकाणी कसं केलंस रे तू? त्या ठिकाणी काय ही माझी जी पिंगला होती मला फार आवडत होती, त्या ठिकाणी माझ्यासोबत राहत होती अशा पद्धतीनं, आणि तू कसं केलंस? अशा पद्धतीने देवाला त्या ठिकाणी भरतरीनाथ बोलू लागले.
ऐसे म्हणून नामोच्चार शोक करीतसे वारंवार, रात्रंदिवस चित्ती विसर पिंगलेचा पडना.
अशा पद्धतीने त्या ठिकाणी काय करू लागले, रात्रंदिवस तिचं नाव घेऊ लागले आणि त्या ठिकाणी देवाची आराधना करू लागले. अशा पद्धतीने त्या ठिकाणी चालू होतं म्हणतात.
कृश शरीर झाले तेने कंठी उरलासे प्राण, मुखी आणोनी हरीचे नाम शोके पिंगला वदतसी.
त्या ठिकाणी अशा पद्धतीने काही खाणं पिणं काही बारा वर्ष नव्हतं, वाचलाच कसा की, पण त्या ठिकाणी अतिशय सीन झाला होता. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी सतत देवाचं नाव घ्यायचा आणि पत्नीचं नाव घ्यायचा, दोघांचे नाव त्याचे चालू होते म्हणतात.
ऐसी लोटली द्वादश वर्ष शुचिमत झाले शरीर क्रश, ते पाहून अति क्लेश मित्रावरुनी द्रवलासी.
त्या ठिकाणी काय झालं, अतिशय क्रूस झाला होता. क्रूस होऊन त्या ठिकाणी रडणं चालू होतं. म्हणजे रडण्यासाठी बी त्या ठिकाणी अंगामध्ये काहीतरी पोटात पाहिजे ना, अशा पद्धतीने ते रडणं चालू होतं. पोटाला काही नव्हतं. अशा पद्धतीने सर्व त्या ठिकाणी वाळून त्या ठिकाणी शरीर गेलं होतं. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी सूर्यदेव सुद्धा त्या ठिकाणी पाहू लागले म्हणतात.
पुत्र मोहाच्या पार भरती लोट लोटले चित्त सरिते, मग मित्रावरुनी तुष्टोनी मनात अत्रिजा निकटी पातला.
सूर्यदेव काय करू लागले, रोज पाहू लागले त्या ठिकाणी. बारा वर्षापर्यंत त्या ठिकाणी सारखं पाहत राहिले, पण त्या ठिकाणी त्यांना कळालं आता आपला मुलगा याच्यातून बाहेर निघणं शक्य नाही. म्हणून त्या ठिकाणी अत्रीच्या त्या ठिकाणी आश्रमाला त्या ठिकाणी गेले. आणि काय झालं,
तव तो प्राज्ञिका त्रिनंदन मित्रावरुणी सन्मान देऊन म्हणे महाराजा कामना कोण धरुणी येथे आलासी.
त्या ठिकाणी त्या आश्रमामध्ये गेल्यानंतर त्यांनी विचारलं की आपण इथं कशासाठी आलात, काय मनात कामना घेऊन आला? सूर्यदेवाला विचारल्यानंतर त्या ठिकाणी सूर्यदेव काय म्हणू लागले?
येरी म्हणे जी द्विजोत्तमा ज्ञान लतिकेच्या फलद्रुमा जाणत असोनी पुससी आम्हा अज्ञानत्व घेवनी.
त्या ठिकाणी काय सूर्यदेव म्हणाले, अरे त्या ठिकाणी हे होता अत्रीनंतर दत्तात्रय, त्या ठिकाणी त्यांना म्हणाले तुम्हाला सगळं काही माहीत आहे आणि तुम्ही आम्हाला उगाच त्या ठिकाणी खडा टाकून विचारायला तुम्हाला सगळं कळतंय, अशा पद्धतीने त्या ठिकाणी सूर्यदेव बोलू लागले.
दत्तात्रय. तरी तव शिष्य जो भरतरी त्याची कैसी झाली परी ते हृदयानोनी हिता तेवरी विलोकिका महाराजा.
त्या ठिकाणी तुमचा शिष्य असणारा असा जो भरतरी आहे त्या ठिकाणी त्याला काय करा, तुम्हाला त्याचं बघा स्थिती कशी झालेली आहे, तुम्ही हृदयामध्ये आठवा, त्या ठिकाणी त्याला तुमच्या आत्मरूपानं बघा आणि कशा पद्धतीने त्याची स्थिती झाली आहे ते पहा आणि मला त्याच्याबद्दल काहीतरी सांगा, अशा पद्धतीने बोलू लागले.
मग तो महाराजा ज्ञानवाना हृदयी पाहे विचारून तो विपता काळी शोके करुण भरतरी नाथ मिरवला.
त्या ठिकाणी दत्तात्रय गुरुने काय केलं की आपल्या आत्मज्ञानानं पाहिलं आणि पाहिल्यानंतर त्या ठिकाणी भरतरीनाथ काय करू लागले, अतिशय शोक करू लागले. अतिशय शोक अवस्थेत पडलेले पाहून त्या ठिकाणी त्यांनी मनाशी विचार केला म्हणतात.
अतिक्लेश तयाचे पाहून परमद्रवला मोहे करुण मग मित्रावरून ते बोले वचन चिंता न करी महाराजा.
आणि अशा पद्धतीची स्थिती पाहिली आणि बारा वर्षापर्यंत त्या ठिकाणी असे बसलेले हे सर्व काही पाहिल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचं मन दरवलं आणि दत्तात्रय गुरु त्या ठिकाणी सूर्यदेवाला म्हणाले की कुठल्याही प्रकारची तुम्ही चिंता करू नका, मी काहीतरी पाहतो, अशा पद्धतीने बोलू लागले म्हणतात.
तुम्ही जावे स्वस्थानासी मी भरतरीच्याही उद्देशी स्वहित करीन चिंता मानसी पाळू नका महाराजा.
आणि सूर्यदेवाला म्हणाले तुम्ही काय करा, तुमच्या तुमच्या ठिकाणी तुम्ही निघून जा आणि मी काय करील की त्याच्या हिताचं काय करायचंय त्या पद्धतीने विचार करील आणि तशाच पद्धतीने त्याचं चांगलं त्या ठिकाणी करील, अशा पद्धतीने त्यांनी शब्द दिला म्हणतात.
तो माझा माझा शिष्य जो मच्छिंद्रनाथ तयाचा गोरक्ष प्रज्ञावंत तो मही भ्रमत करीत तीर्थ येथे येईल महाराजा.
आणि माझा जो शिष्य आहे मच्छिंद्रनाथ आणि त्या मच्छिंद्रनाथाचा जो शिष्य आहे गोरक्षनाथ त्या ठिकाणी काय होईल की भ्रमण करण्यासाठी तीर्थयात्रा करण्यासाठी गेलेला आहे आणि तो त्या ठिकाणी काही काळामध्ये इथे येईल आणि आल्यानंतर मी त्या ठिकाणी त्याला बोलतो म्हणले.
तो परम आहे प्रज्ञावान तयासी तेथे पाठविन. तो नाना प्रयुक्ती करुण शुद्ध पंथा अनिल की.
आणि तो काय गोरक्षनाथ अतिशय प्रज्ञावान आहे, अतिशय हुशार आहे, त्याला सगळं कळतंय. आणि ते काय करील, तिथं जाईल, त्याला समजून सांगेल आणि समजून सांगून त्याला पद्धती व्यवस्थित त्या ठिकाणी त्याच्या व्यवस्थित मतानं त्या ठिकाणी काहीतरी करेल म्हणले.
ऐसे बोलता मित्रावरुणीसी संतोषे मिरवला तो चित्तासी. मग पुसोनी अनुसयात्मजासी स्वस्थानासी पै गेला.
त्या ठिकाणी दत्तात्रय गुरु अशा पद्धतीनं कोणाला म्हणले, सूर्यदेवाला म्हणले. आणि म्हणल्यानंतर सूर्यदेवाला समाधान वाटलं आणि समाधान वाटल्यानंतर पुन्हा सूर्यदेवानं दत्तात्रय गुरुला विचारलं की आता मी या ठिकाणाहून निघतो, अशा पद्धतीने बोलून त्या ठिकाणी स्वस्थानाला निघाले म्हणतात.
यावरी पुढील अध्यायी कथा सुंदर अध्यात्म दीपिका मनोहर. मालू सांगे धुंडी कुमर नरहरी कृपे करोनिया. दत्त सांगेल गोरक्षनाथा गोरक्ष येऊन विरह सरिता शोषण करील तत्वता घटोद्भवाची कृपेने.
आणि दत्तगुरु कोणाला सांगतील, गोरक्षनाथाला सांगतील. आणि गोरक्षनाथ त्या ठिकाणी जातील आणि गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचा जे दुःख त्यांना झालेलं आहे ते त्या ठिकाणी कमी करण्याचा प्रयत्न करतील, समजून सांगतील. आणि अशा पद्धतीची कथा त्या ठिकाणी पुढच्या अध्यायात आहे म्हणतात.
स्वस्ती श्री भक्ती कथा सार समंत गोरक्ष काव्य किमयागार. सदा परिसोत भाविक चतुर अष्टावशीती माध्याय गोडहा. अध्याय अठ्ठावीसावा, ओव्या एकशे ब्याण्णव. श्री कृष्ण परणमस्तु.